नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचे पंचवीस हजार अर्ज रद्द, आठवा हप्ता मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठी बातमी समोर आली आहे. या योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यात पंचवीस हजारपेक्षा जास्त महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा रुपये पंधराशेची आर्थिक मदत या योजनेतून दिली जाते. पंचवीस हजार अर्ज का झाले रद्द? महिला आणि बालविकास विभागाने लातूर जिल्ह्यातील पंचवीस हजार एकशे छत्तीस अर्जांची तपासणी केल्यानंतर त्यांना रद्द केले आहे. या निर्णयामागील प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे: अर्जामध्ये कागदपत्रांची त्रुटी, महिला कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असणे, अर्जात चुकीची माहिती दिली जाणे. महिलांना आठवा हप्ता मिळणार नाही. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. ज्या महिलांच्या खात्यात आधीचे पैसे जमा झाले आहेत ते परत घेण्यात येणार नाहीत. मात्र नियमांचे उल्लंघन करणाऱ्या महिलांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील स्पष्ट केले की ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक आहे किंवा त्या योजना पात्रतेच्या निकषात बसत नाहीत त्यांना लाभ देणे शक्य होणार नाही. सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा. महाराष्ट्र सरकारने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यास सुरुवात केली आहे. तीस जानेवारीपर्यंत जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. उर्वरित महिलांना पुढील दोन ते तीन दिवसात सातवा हप्ता मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.